नमस्कार मित्रांनो. काही नेते असे असतात ज्यांच्यासाठी आपली प्रजा ही कुटुंबाप्रमाणे असते आणि असेही राजकीय नेते असतात ज्यांच्यासाठी आपलं कुटुंब हीच सगळी प्रजा असते. माझे कुटुंब देशाची जबाबदारी असं त्यांचं वागणं असतं. आणि मग कधी आपल्या मुलाबाळांसाठी कोणाला अटक कर, कोणाचा उद्योग बंद पाड किंवा सरकारी कर्मचाऱ्यांनाच वसुली एजंट म्हणून कामाला लाव, अशा गोष्टी होताना आपण बघतो. मी हे महाराष्ट्रातल्या कोणा राजकीय नेत्याबद्दल बोलत नाही, कारण महाराष्ट्राबद्दल सगळ्यांना सगळं माहिती आहेच आहे. ही गोष्ट आता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबाबत चर्चिली जात आहे आणि न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक सविस्तर लेख आलेला आहे. पण या लेखाच्या पलीकडे जाऊन एक सांगायची गोष्ट ही म्हणजे अमेरिकेचा पहिला मुलगा, म्हणजे पहिला मुलगा म्हणजे पहिला म्हणजे राष्ट्रपती हा त्यांचा देशातला प्रथम नागरिक असतो आणि त्या प्रथम नागरिकाचा मुलगा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प ज्युनियर सध्या भारतात आहेत आणि भारतामध्ये ते आलेत खरं तर लग्नाला, पण कधी ते मुकेश अंबानी किंवा रिलायन्स उद्योग समूहाच्या जामनगर येथील वनतारा या जे अनंत अंबानी यांचं सगळं क संकटात सापडलेल्या प्राण्यांना, वन्य प्राण्यांना त्यांचा काळजी संगोपन केंद्र आहे तिकडे गेलेले दिसतात, कधी गणपतीची आरती करताना दिसतात, कधी दांडिया खेळताना दिसतात, तर कधी ताजमहाललाही भेट देताना दिसतात. आणि मग मनात प्रश्न येतो की त्यांना सगळं माफ आहे का? कारण काही आठवड्यापूर्वीच अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स ज्या प्रकारे आपल्या हिंदू पत्नीबाबत त्यांनी अपमानास्पद उद्गार काढले होते, इच्छा व्यक्त केली होती की कधीतरी ती तिला सत्याचा साक्षात्कार होईल आणि ती ख्रिश्चन ख्रिस्ती धर्म स्वीकारेल, अशी आपण मनोमन इच्छा आहे किंवा अशी मनोमन आपण कांक्षा करत असतो. आणि असं असताना डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा मात्र खुलेआम ज्या गोष्टींना ख्रिस्ती धर्मामध्ये एका प्रकारे पाबंदी आहे अशा गोष्टी करताना दिसतो, मग त्याला कोण बोलणार? अर्थात हा किरकोळ मुद्दा आहे, हा काही व्हिडिओचा विषय नाही आहे, पण एका प्रकारे राजाचा मुलगा किंवा अध्यक्षांचा मुलगा म्हणून ट्रम्प यांना सगळं माफ आहे. ते भारतात नेमके सुट्टीसाठी आले आहेत का भविष्यात डोनाल्ड ट्रम्प भारतात येणार म्हणून काही करार मदार करण्यासाठी, आपले व्यापारी हितसंबंध पुढे रेटण्यासाठी आलेले आहेत, याची चौकशी होऊ शकते. याचं कारण म्हणजे न्यूयॉर्क टाइम्समधला जो एक लेख आहे त्याच्यात असंच काहीसं म्हटलेलं आहे की कशा प्रकारे कशा प्रकारे ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर अमेरिकेचे उद्योगधंदे, सरकारी धोरण हे ट्रम्प यांच्या आप्तजनांसाठी, मित्रमंडळींसाठी उदार झालेलं आहे. अर्थात हे काय पहिल्यांदा होतं याच्यातला भाग नाही. याच्या आधी क्लिंटन्स असतील किंवा अगदी केनेडी असतील किंवा जो बायडन असेल, सगळ्यांविरुद्ध काही ना काहीतरी त्यांच्या हितसंबंधियांना फायदे पोचवल्याचे आरोप होत होते. जो बायडन यांच्याविरुद्ध त्यांच्या मुलांनी युक्रेनमध्ये पैसे कमावल्याचे आरोप झाले होते. पण ट्रम्प यांनी सगळ्या सीमा पार केलेल्या आहेत असं म्हणणं आहे की जे आधी चोरून चोरून व्हायचं ते आता त्यांनी राजरोसपणे करायला सुरुवात केलेली आहे. लेखाचा विषय असा होता की सौदी अरेबियाचे युवराज M B S Mohammed bin Salman यांच्याबद्दल ट्रम्प नाराज का आहेत, खरं कारण काय आहे आणि त्यातनं अमेरिका कशा प्रकारे काम करते हे आपल्या लक्षात येतं. सौदी अरेबियाची तर गोष्ट सोपी आहे, तिथेही म्हणजे इतर ठिकाणी देशातलं प्रथम कुटुंब किंवा प्रथम नागरिक त्यांचं कुटुंब अशी काहीतरी एक रचना असते. सौदी अरेबियाच्या बाबतीत तर एका कुटुंबाच्या मालकीचा देश आहे, त्यांचंच राज्य आहे आणि त्यामुळे सौदी अरेबियाचं प्रथम प्राधान्याचं धोरण कुठलं असेल तर आपल्या कुटुंबियांचा फायदा करून घेणं त्यांच्याकडे, कारण हजारो राजकुमार राजकुमाऱ्या, त्यांचे काका मामा सगळे असे खूप मोठं शाही परिवार आहे आणि देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार शाही परिवाराचा आहे. अर्थात मोहम्मद बिन सलमान याच्यामध्ये बदल करण्याचे प्रयत्न करत आहेत. अर्थात त्याच्यातही स्वतःच्या जवळच्या म्हणजे कुटुंबातील स्वतःच्या जवळच्या व्यक्तींचे हितसंबंध जोपासून जे बाकीचे जे सगळे शेकडो हजारो राजघराण्यातील लोक देशाची संपत्ती लुटतायत त्यांना त्यांनी मोठ्या ताकदीने त्यांना सगळ्यांना दूर केलं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना पाठिंबा दिला. तेव्हाही डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पहिल्या परदेश दौऱ्यासाठी सौदी अरेबियाची निवड केली होती. याचा अनेक अमेरिकन लोकांना संताप आला होता की ज्या देशामध्ये लोकशाही नाही, ज्या देशामध्ये मानवाधिकार नाही, ज्या देशामध्ये तेव्हा, आता गोष्टी बदलल्या, पण तेव्हा महिलांना कोणतं स्वातंत्र्य नव्हतं, म्हणजे बुरख्याशिवाय फिरण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, गाडी चालवायचं स्वातंत्र्य नव्हतं, जिथे सिनेमा, नाटक, संगीत काही सगळ्याला बंदी होती, अशा ठिकाणी ट्रम्प आपल्या पहिल्या परदेश दौऱ्यासाठी जातात. हेच या लोकांच्या पोटदुखीचं तेव्हा कारण होतं. आताही त्यांनी ज्या प्रकारचं स्वागत एम बी एसचं केलं, त्यांच्यासाठी जी काहीतरी व्हाईट हाऊसचा एक दुसरा दरवाजानी त्यांना प्रवेश दिला आणि त्याच्यासाठी सगळे जे घोडदळ म्हणजे त्याचे जे सगळे गार्ड ऑफ ऑनर असतं ते देण्यात आला आणि त्याच्यातनं अमेरिकेतल्या अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, कारण त्यांच्या दृष्टीने पत्रकार जमाल खाशोगी यांची हत्या या मोहम्मद बिन सलमान यांच्या थेट आदेशावरनं झाली होती. आणि मग त्यांनी या सगळ्याचा कुंडली मांडण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की ट्रम्प एक आणि ट्रम्प दोन यांच्यामध्ये जर कुठला फरक पडला असेल तर ट्रम्प दोन हे शिकलेले आहेत की माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझं कुटुंब अमेरिकेची जबाबदारी आणि आपल्या कुटुंबियांच्या उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी ते उघड उघड प्रयत्न करतायत आणि वर बोलतायत की मी काही करतच नाही, मी जर काय करू शकलो असतो, मी काही अगदी म्हणजे खरं त्यांना संपत्ती वाढवण्याचा अधिकार आहे, मी उद्योगधंद्यातनं मी स्वतः बाजूला झालोय पण त्यांना पैसे कमवण्याचा अधिकार आहे. आणि मग त्याच्यात त्यांनी जो काही पाढा वाचलेला आहे तो सांगणं आवश्यक आहे की कशा प्रकारे अध्यक्षपदाच्या शर्यतीत ट्रम्प यांनी अमेरिकेचे तेल आणि गॅस उत्पादक त्यांना एकत्र बोलवलं होतं आणि त्यांना त्यांनी सांगितलं होतं की मी जर अध्यक्ष झालो तर तुमचा फायदाच फायदा होईल आणि त्यामुळे तुम्ही मोठमोठे चेक कापा, म्हणजे मला माझ्या कॅम्पेनला देणग्या द्या. त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येकाने शंभर शंभर कोटी डॉलर दिले तरी तुम्हाला ते काहीच वाटणार नाही, एवढा फायदा तुमचा नंतर होणार आहे. तर त्यामुळे हात आखडता न घेता, हाताला लकवा मारू न देता चेकवर सह्या करा. अर्थात एवढे काही शेकडो कोटी डॉलर प्रत्येकाने दिले नसले तरी त्यांनी त्यांच्याकडनं देणग्या घेतल्या होत्या आणि त्याचा फायदा करून गेला. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या ज्या कमिटमेंट्स होत्या, वातावरणातील बदल ज्याला नेट झिरो वगैरे म्हणतात, अमेरिका आपलं कार्बन उत्सर्जन शून्यापर्यंत नेट म्हणजे काही कमी करणार, काही स्वच्छ तंत्रज्ञानात गुंतवणूक करणार वगैरे असं करून जे आणणार होतं ते अमेरिकेने पूर्णपणे सोडून दिलं. एवढंच नाही तर ट्रम्प यांचं सरकार सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा क्षेत्रातील उद्योग मारण्याच्या मागे लागलेलं आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की या सगळ्या उद्योगांनी काही फरक पडत नाही, या उद्योगांना वाटेल तेवढी सवलत देऊन हे उद्योग जगवण्यात आले होते, काही वातावरणातील बदल वगैरे त्याच्यावर फरक पडत नाही आणि त्यामुळे या उद्योगांना जर काम करायचं असेल तर सरकारी सवलतींशिवाय त्यांनी काम करावं आणि मग त्यामुळे या सवलती कमी केल्यावर हे उद्योग त्याच्यातली गुंतवणूक जशी कमी झालेली आहे तसेच त्याच्यामुळे अमेरिकन लोकांचे रोजगार त्यातनं कमी होऊ लागलेले आहेत. आणि त्याच्या बदल्यात ते काय करतायत, वारेमाप कंत्राट देत आहेत की अमेरिकेच्या समुद्र किनाऱ्यांवर किंवा समुद्र किनाऱ्यांच्या थोडंसं दूर तेल आणि नैसर्गिक वायूच्या उत्खननासाठी, त्याच्या तपासणीसाठी की त्याच्यातनं जो शेल ऑइल आणि गॅस मिळतोय का ते बघण्यासाठी अमेरिकन तेल कंपन्यांना कंत्राट देत आहेत आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या समुद्र किनाऱ्यांची चाळणी होत आहे. लेखात असं म्हटलेलं आहे की एका आठवड्यात, गेल्याच आठवड्यात एकशे तीन अब्ज एकर, म्हणजे मला नक्की की सॉरी एकशे तीन कोटी एकर समुद्रकिनारा त्यांनी तेल उत्खननासाठी, खणण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये तपासण्यासाठी त्यांनी जाहीर केला. हे एका आठवड्यातली गोष्ट आहे आणि त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की किती वेगाने हे सगळं काम सुरू आहे. आणि त्याच्यात त्यांचं त्यांची इच्छा आहे की ज्या प्रकारे सौदी अरेबिया असेल किंवा रशिया असेल किंवा कतार असेल किंवा इराक असेल, हे सगळे जे तेलसंपन्न देश आहेत ते कसे तेलाच्या साठ्यावर नियंत्रण ठेवतात आणि तेलाच्या माध्यमातून देशाची संपत्ती आणि देशाच्या संपत्तीच्या माध्यमातून देशाचं राजकारण याच्यावर जसं नियंत्रण ठेवतात तसंच नियंत्रण ट्रम्प यांना ठेवायचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी हे जे सगळे ऑइल अँड गॅस क्षेत्रातले उद्योगपती आहेत त्यांना आपल्या पाठीशी उभं केलेलं आहे. तशाच प्रकारची गोष्ट ते तंत्रज्ञान क्षेत्रातल्या उद्योगपतींबाबतही करतायत. आणि सुरुवातीला ज्या लोकांनी ट्रम्प यांच्यावर बंदी घातली त्यांना समाज माध्यमातून हाकलून दिलं, त्यांच्यावर बहिष्कार टाकला, आता तेच लोक हाजी हाजी करत ट्रम्प यांच्या समोर मुजरा करायला उभे आहेत. आणि याच्यामध्ये सगळे बिग टेक क्षेत्रातल्या अनेक कंपन्यांची नावं आहेत की जे ट्रम्प समोर त्यांना मुजरा करायला काहीही वाटत नाही, कारण त्यांना भीती आहे की जर हे नाही केलं तर ट्रम्प आपल्याही क्षेत्राची वाट लावतील आणि चीन पुढे निघून जाईल. म्हणजे एका प्रकारे ज्या पद्धतीने सौदी अरेबिया किंवा इराण किंवा इराक वगैरे अशा देशात प्रशासन चालवलं जातं तशाच प्रकारची गोष्ट ट्रम्प करतायत. पत्रकार विरोधात बोलले तर त्यांना त्यांना ताळ्यावर आणायचे प्रयत्न करतायत. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्या पुढे आहे. आणि हे जेव्हा केलं गेलं होतं तेव्हा ट्रम्प यांच्या मनात असं होतं की जेव्हा भरपूर तेल निघेल तेव्हा भरपूर पैसा मिळेल, म्हणजे कोंबड्या पाळण्याचा धंदा करू, मग कोंबड्या पाळल्या की भरपूर कोंबड्या भरपूर अंडी, मग भरपूर अंडी भरपूर पिल्लं, भरपूर पिल्लं भरपूर कोंबड्या, भरपूर कोंबड्या भरपूर अंडी, हे असं चक्र सुरू राहत राहील. आणि त्यामुळे जेव्हा तेलाच्या क्षेत्रात, नैसर्गिक वायूच्या क्षेत्रात आपण हवे तसे परवाने देऊ तेव्हा तेल बाहेर निघत राहील, जगात ते विकत घेतलं जाईल. ते तेल अमेरिकेचं तेल आणि नैसर्गिक वायू विकत घेण्यासाठी ते इतर देशांवर दबाव टाकत आहेत. आत्ताच भारताने पण अमेरिकेकडनं जवळजवळ आपला दहा टक्के एल पी जी विकत घेण्याचा निर्णय घेतलेला. म्हणजे भारत जेवढा एल पी जी आयात करतो त्याच्या दहा टक्के आपण अमेरिकेकडनं आयात करणार आहोत. अर्थात भारतालाही आपल्याला काय दरात एल पी जी मिळतोय ते बघणं, ते बघूनच भारत करतो. म्हणजे असं मी म्हणणार नाही की भारत काय अमेरिकेकडनं महाग दरात एल पी जी विकत घेईल, पण शेवटी असं केल्याशिवाय अमेरिका जर तुमच्याशी योग्य रीतीने वागत नसेल तर तुम्हाला तुलना करावी लागते की जर अबुधाबीकडनं किंवा कतारकडनं गॅस घ्यायच्याऐवजी आपण जर अमेरिकेतनं घेतला आणि त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळतंय आणि काय द्यावं लागतंय. पण अशा पद्धतीने गोष्टी केल्या जातात. पण या सगळ्यामध्ये जर कोणी मेख मारून ठेवली असेल तर ती सौदी अरेबियाचे युवराज एम बी एस यांनी मारून ठेवलेले. कारण हे करताना जो अंदाज होता की तेलाचं उत्पादन हे कमी राहील, तुलनेने मॉडेस्ट राहील आणि मग त्याच्यातनं अमेरिकन तेल कंपन्यांना मोठा फायदा होईल. पण प्रत्यक्षात आखाती तेल उत्पादक देशांनी आणि त्याच्यातही सौदी अरेबियाने तेलाचं उत्पादन वाढवल्यामुळे तेलाच्या किमती साठ डॉलर प्रति बॅरलच्या आसपास आलेल्या आहेत. म्हणजे जर तेलाच्या किमती साठ डॉलर प्रति बॅरल राहिल्या तर जसं रशियाचं नुकसान होतं, कारण रशियाचीही उत्खननाची किंमत जास्त आहे, साठ डॉलरच्या आसपास आहे आणि त्यामुळे साठ डॉलर जर बॅरलला किमती राहिल्या तर रशियाला पैसा मिळतो पण फायदा होत नाही. ज्या जेवढा खर्च होतो तेवढाच खर्च, तेवढ्याच भावात जवळपास पेट्रोल डिझेल विकायला लागतं. तीच गोष्ट अमेरिकेचीही आहे. अमेरिकेत जेव्हा तुम्ही अशा अवघड पद्धतीने संधी कपारीतील वगैरे तेल वगैरे वायू काढता तेव्हा त्याची कॉस्ट इतराच्या पेक्षा जास्त असते आणि जेव्हा हे सगळं होतं तेव्हा अमेरिकेतल्या तेल कंपन्यांचे पैसे बुडतात. पैसे बुडाले की नवीन विहिरींसाठी गुंतवणूक कमी होते, गुंतवणूक कमी झाली की तेलाच्या आणि गॅसच्या किमती पुन्हा वाढायला लागतात. पण ज्या गोष्टींसाठी ट्रम्प यांनी ही जी सगळी योजना बनवली त्या योजनेत खोडा घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एम बी एस यांनी केलं आहे आणि त्याच मुळे कदाचित या भेटीमध्ये तोही एक विषय ट्रम्प आणि एम बी एस यांच्यामध्ये होता. आणि मग ट्रम्प यांनी घोषित केलं की सौदी अरेबिया अमेरिकेत एक लाख कोटी डॉलरची गुंतवणूक करणार आहे. तर एक लाख कोटी डॉलर किती झाले आणि नेमकी कुठे गुंतवणूक असेल याचे तपशील बाहेर आले नसले तरी कुठेतरी अमेरिकेने सौदी अरेबियाला चेपण्याचा प्रयत्न केला. त्यांना अमेरिकेबरोबर अणुकरार करायचा आहे की अमेरिकेने सौदी अरेबियाला अणु ऊर्जा बनवण्यास मदत करावी आणि एका प्रकारे भविष्यात इराण विरुद्ध किंवा इतर देशांविरुद्ध आम्हाला इन्शुरन्स म्हणून द्यावा, ती त्यांची मागणी होती, ती पूर्ण करण्यात आली नाही. लोकांना आश्चर्य वाटतं की हे का झालं नाही. एफ थर्टी फायची मागणी मान्य झाली कारण त्याच्यात अमेरिकेचा धंदा आहे, पण अणुऊर्जेच्या बाबतीत करार करण्याची मागणी काही अमेरिकेने मान्य केली नाही आणि त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता असं दिसतंय की कुठेतरी सौदी अरेबियाचा जास्त तेल उत्पादन करण्याचा आणि निर्यात करण्याचा निर्णय आहे तो अमेरिकेला मान्य नाही. पण सौदी अरेबियालाही आपलं परराष्ट्र धोरण भारताप्रमाणे स्वतःच्या राष्ट्रीय हिताशी, स्वतःच्या उद्योगधंद्याशी हिताशी जोडायचं आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा कलगी तुरा लागलेला आहे. आता त्याचं पर्यावसन वादात होतं का मांडवली केले जाते ते लवकरच समजेल. पण माझं कुटुंब देशाची जबाबदारी असे वागणारे लोक फक्त आपल्या अवतीभोवतीच नसतात तर अमेरिकेचेही अध्यक्ष अशाच प्रकारे वागतायत हे याच्यातनं स्पष्ट होतं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.